नमस्कार. अ, पुण्याच्या एका प्राचीन अ, आपण वास्तूमध्ये आलेलो आहे, ज्याला पाताळेश्वर असं म्हणतात. हा बेसॉल्ट खडकापासून अ, गुहेमध्ये कोरलेलं हे मंदिर आहे. हे अठराव्या शतकामध्ये राष्ट्रकूट काळामध्ये हे बांधलेलं आहे. तर हे अ, शिवाला समर्पण हे असं जे मंदिर लेणी आहे आणि हे जंगली महाराज अ, रोडवर, म्हणजे शिवाजीनगरवरनं आपण आलो की जंगली महाराज रोडवर ही आपल्याला पाताळेश्वर हे आपल्याला लेणी बघायला मिळते. आणि ही ऐतिहासिक वारसा लाभलेली अ, हे अ, आपली लेणी पाहायला मिळते. आणि हे अ, स संग्रहालय नाही, ती वास्तू पण आहे. तर अ, आपण सर्वांनी जगातली सगळ्यात पहिली आपल्याला वास्तू बघायला मिळते. तर आपण आता बघूया.
हो. शहराच्या प्राचीनतेची साक्ष देणारे शहराच्या मध्यवर्ती भागातील एक सौंदर्य स्थळ म्हणजेच पाताळेश्वर लेणी. हे मंदिर जमिनीमध्ये खोल पाताळात आहे. जमिनीपासून साधारण एक ते दोन मीटर अंतरावर खाली आहे आणि त्यामुळेच यास पाताळेश्वर असे नाव दिले असावे. प्रसिद्ध लेणी अभ्यासक जेम्स फर्ग्युसन यांच्या म्हणण्यानुसार या लेण्या आठव्या शतकात निर्माण झाल्या आहेत. म्हणजेच राष्ट्रकूट राजवटीच्या काळात या लेण्यांची निर्मिती झाली आहे. पायऱ्या उतरून समोर गेलं की एक भला मोठा मंडप आहे. या सभामंडपात जाताच नंदीचे दर्शन होते. हा सभामंडप साधारण चार मीटर उंचीचा आहे. हा गोलाकार मंडप बारा खांबांवर तोलून धरलेला आहे. या नंदी मंडपाचे छत प्रचंड मोठे, जाड व वर्तुळाकार कातळाचे आहे.
समोर जाताच दिसते ते एका अखंड बेसॉल्ट खडकात कोरलेले मंदिर. लेण्यात प्रवेश केल्यानंतर चौकोनी स्तंभाच्या रांगाच रांगा दिसतात. समोर तीन गर्भगृहेही दिसतात. मधल्या गर्भगृहात शिवलिंग आहे. लेण्यातील मजबूत आणि भक्कम खांब आणि त्यावरील कोरीव नक्षीकाम मनाला मोहून टाकते. प्रदक्षिणा मार्ग हा प्रशस्त आहे. प्रदक्षिणा मारत असतानाच या लेणीच्या भव्यतेची जाणीव होते. हा मार्ग थोडासा अंधारमय आहे, त्यामुळे एका छोट्याशा थरारक अनुभवाची तुम्ही नक्कीच येथे अनुभूती घेऊ शकता. ही लेणी काही प्रमाणात अर्धवट कोरलेलीही बघायला मिळते. पाताळेश्वर लेणी आणि वेरूळ लेणी यात बऱ्याच प्रमाणात साम्य आढळते. येथील स्थापत्यकलेबद्दल पाहिलं तर हे स्थापत्यकला अतिशय प्रगत वाटते. मंदिराच्या डाव्या व उजव्या बाजूस भिंतीवर काही शिल्पे आढळतात. त्यातच काही मानवी आकृत्या तर त्याचबरोबर इतर आकृत्यांचा देखील समावेश आढळतो. दुर्दैवाने मंदिरातील अनेक शिल्प अपूर्ण किंवा भग्नावस्थेत आढळून येतात. त्यामुळे हे शिल्प नक्की आहे तरी काय हे ओळखताच येत नाही. शिवलिंगाच्या डाव्या बाजूस असलेल्या गर्भगृहात गणेशाची मूर्ती स्थित आहे.
तर शिवमंदिराच्या उजव्या बाजूस पार्वतीचे मंदिर आहे. स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी केविलवाणी धडपड करणारं आठव्या शतकातील हे शिवलेणं. म्हणूनच या पाताळेश्वर मंदिर व्यवस्थेकडे दुर्लक्ष केलं तर काही वर्षातच या ऐतिहासिक पुराव्याला देखील आपल्याला मुकावं लागेल. तर अशा या पुण्याच्या लेण्याला आणि सौंदर्याच्या देण्याला तुम्ही नक्कीच भेट द्या.
आता आपण अ, पाताळेश्वर मंदिरामध्ये सगळं बघितलं, वास्तू पाहिली आणि तिथे स्तंभ कसे आहेत, कु- अ, कुठलं मंदिर आहे. तर आपण काही इथे अ, कॉलेजची मुलं आहेत, तर आपण काही कॉलेजच्या मुलांना काही प्रश्न विचारूया. चला बघूयात आपण. तर आपण आता काही प्रश्न विचारूया त्यांना.
नको पाठवू आता लगेच.
अ, कोण बोलतोय? तुझं नाव काय?
गौरव
ओके, आणि तुझं काय करता तुम्ही दोघांनी?
निशा.
Eleven science.
तर तुम्ही या मंदिरामध्ये गेले आहात का कधी?
हो.
तर अ, काय माहिती या मंदिराविषयी तुम्हाला? काय भौगोलिक गोष्टी काय माहिती आहे का तुम्हाला?
अ, हे मंदिर दख्खनच्या पाठावरती बनलेले आहे. एटीजमध्ये मंदिर तयार झाले. मंदिराच्या स्टार्टिंगला नंदीचं नंदीची मूर्ती आणि त्याच्या आजूबाजूला पहिलं पाणी होतं, ते आता नाहीये.
ते व्ही एस कोड मध्ये म्हणजे हा. ओके, छान. आता तिथं तिथे कोणाचं मंदिर आहे तुम्ही काय सांगू? ओके, तर कसं वाटलं आतमध्ये जाऊन तुम्हाला?
थंडगार आहे, शांत वातावरण.
नैसर्गिकदृष्ट्या पण ते थंड आहे. तर अ, त्यांनी सांगितल्याप्रमाणे अ, आपण ब- बघितलेलं आहे सगळे ऐ- ऐतिहासिक पण पाहिलं आणि भौगोलिकदृष्ट्या पण पाहिलेलं आहे. अ, ह्यांनी सांगितल्याप्रमाणे आता ह्यांनाही विचारू आपण की यांचं मत काय आहे. तुम्हाला कसं वाटलं आतमध्ये जाऊन?
मन प्रसन्न झालं. नैसर्गिकरित्या खूप उत्तम मंदिर आहे.
हं.
अं, त्याचप्रमाणे थंडगार वातावरण आहे, शांतता आहे, भरपूर काही आहे तिथे.
ओके, Okay, thank you. अशा प्रकारे आपल्याला बघायला मिळालेलं आहे की इथे शांतता वातावरण आहे, हवेमध्ये जो गारवा आतमध्ये आहे, जे स्तंभ आहेत यातनं जे अ, आपल्याला नैसर्गिकरित्या शुद्ध हवा, सगळ्या गोष्टी आपल्याला आतमध्ये बघायला मिळतात. आणि महादेवाचं मंदिर असल्यामुळे इथे अ, सगळ्यांचं प्रसन्न जे मन आहे ते एकदम शांतता मिळते. तर अशा प्रकारे आपण पाताळेश्वर या अ, ऐतिहासिक अ, लेणीला आणि त्याचप्रमाणे वास्तूला आपण भेट दिलेली आहे.
तर शिवमंदिराच्या उजव्या बाजूस पार्वतीचे मंदिर आहे. स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी केविलवाणी धडपड करणारं आठव्या शतकातील हे शिवलेणं.
म्हणूनच या पाताळेश्वर मंदिर व्यवस्थेकडे दुर्लक्ष केलं तर काही वर्षातच या ऐतिहासिक पुराव्याला देखील आपल्याला मुकावं लागेल. तर अशा या पुण्याच्या लेण्याला आणि सौंदर्याच्या देण्याला तुम्ही नक्कीच भेट द्या.